Cricket म्हणजे भारतासाठी फक्त एक खेळ नाही, ही एक भावना आहे. एक बॉल, एक विकेट आणि अंतिम सामन्याच्या क्षणात संपूर्ण देश एकत्र श्वास रोखून बसतो. हा सीन तुम्ही स्टेडियममध्ये पाहिला असेल, अहो तुमच्या घरात सुद्धा टीव्ही समोर तुम्ही हे केलं असेल, पण अजून एका ठिकाणी हा सीन पाहायला मिळतो, तो म्हणजे एखाद्या Cricket बेस्ड फिल्ममध्ये. आता या फिल्म्स कोणत्या? तर आपल्या भारतात अशा काही फिल्म्स बनल्यात ज्यांनी भारतीयांचं इमोशन टॅप केलंय. यातली पहिली फिल्म तर आयकॉनिक आहे, जी अर्थात प्रत्येकालाच माहीत असायला हवी, ती म्हणजे लगान. या चित्रपटाची स्टोरी सगळ्यांनाच माहिती आहे, पण या चित्रपटामागे काय संघर्ष होता ते तुम्हाला माहिती आहे का? पाहूया आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी साक्षी शिंत्रे, Chandrakor Films प्रस्तुत Cricket विषयक आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या फिल्म मधला धजिया उडा दो इन फिरंगियो, उडा दो धजिया हा डायलॉग आजही मोटिवेट करतो. पण आपल्याला मोटिवेट करण्याआधी या फिल्मला स्वतःला मोटिवेशनची गरज होती. लगान बनणं हे स्वतः एक मोठं युद्ध होतं. जेव्हा आशुतोष गोवारीकर यांनी हा पिरियड ड्रामा आणि क्रिकेटचा अनोखा संयोग सादर केला तेव्हा अनेक निर्माते हसले. त्या काळी Cricket हा फक्त खेळण्याचा विषय असं अनेक निर्मात्यांना वाटलं. तसंच आमिर खानलाही वाटलं होतं. त्याने ही स्टोरी चक्क तीनदा रिजेक्ट केली. त्यानंतर आमिर खानने स्वतः प्रोड्युसर बनण्याचा धोका पत्करला आणि राजस्थानच्या जळत्या उन्हात शूटिंग सुरू झालं. प्रचंड ऊन, त्यामुळे कलाकार बेशुद्ध पडत होते. स्वतः दिग्दर्शक आजारी पडले, पण त्यांनी हार न मानता बेडवरूनच शूटिंगचं संपूर्ण प्लॅनिंग केलं. त्या काळात आत्तासारखं सीजीआय नव्हतं, त्यामुळे दहा हजार स्थानिक लोकांना खऱ्या गर्दीसाठी घेतलं गेलं आणि याच मेहनतीमुळे लगान ऑस्कर पर्यंत पोहोचला आणि आजही एक आयकॉनिक फिल्म म्हणून तो जिवंत आहे. या फिल्मने भारतीय चित्रपटांना एक नवा विषय दिला, तो म्हणजे Cricket. आणि त्यानंतर आपल्या भारतात Cricket हा विषय सुद्धा फिल्म्समध्ये पोर्ट्रे होऊ लागला. त्यानंतर आता मात्र डायरेक्टर्सनाही हुरूप आला. दोन हजार पाच मध्ये नागेश कुकनूर यांनी केली ती इक्बाल फिल्म. आता इक्बाल बद्दल बोलायचं झालं तर इक्बाल ही केवळ एका मुलाची गोष्ट, तर त्याच्या स्वप्नासाठी केलेली अपार मेहनत आहे. Cricket संघात यायला शब्दाची गरज नसते, तेव्हा फक्त प्रतिभा आणि जिद्द कामी येते.
हेच या फिल्मने शिकवलं. उत्तम सिनेमॅटोग्राफीसह शूट झाल्यानंतर या चित्रपटाने अनेक लोकांना आव्हानांना न जुमानता मोठी स्वप्न पाहण्याची आणि त्यांचे ध्येय गाठण्याची प्रेरणा दिली. क्रिकेटचं फिल्म मधलं स्ट्रगल झालं, Cricket खेळायची जिद्द झाली, पण मग क्रिकेटची विक्ट्री हीच चित्रित झाली दोन हजार एकवीसच्या कबीर खान दिग्दर्शित एटी थ्री मध्ये. एकोणीसशे त्र्याऐंशी भारताचा पहिला वर्ल्ड कप विजय. ही फक्त क्रिकेटची गोष्ट नाही, तर भारतीय क्रिकेटचा सेल्फ रिस्पेक्ट परत मिळवण्याची ही कहाणी आहे आणि ती एटी थ्रीने जिवंत केली. पण हा सिनेमा बनवणं सोपं नव्हतं. अभिनेते क्रिकेटर नव्हते, म्हणून त्यांना दिग्गज खेळाडूंप्रमाणे खेळायला ट्रेनिंग दिलं गेलं. भारतीय आणि विदेशी खेळाडूंसाठी हुबेहूब दिसणारे कलाकार निवडले गेले आणि शूटिंग थेट लॉर्ड्सच्या बाल्कनीपासून ड्रेसिंग रूम पर्यंत सगळं रिअल लोकेशन्स मध्ये शूट झालं. डायरेक्टरने कपिलची नटराज मुद्रा, मार्शलचा बाउन्सर वेंगसरकरच्या चेहऱ्यावर बसणं हे मुवमेंट्स तंतोतंत रिक्रिएट केले. ही फिल्म नव्हे, जणू पुन्हा एकदा तीच मॅच डोळ्यांसमोर उभी केली. आता मला एक सांगा, या मूवीज नंतर तुम्हाला हा प्रश्न पडला का की Cricket फक्त तरुणांचा खेळ आहे? हा प्रश्न पडला असेल तर याचं उत्तर आहे नाही. आता क्रिकेटवरची अशीच एक शेवटची आणि खास फिल्म, ती म्हणजे गौतम तिन्नानुरी दिग्दर्शित जर्सी. स्वप्न वय पाहून संपत नाही हे सिद्ध करणारी ही गोष्ट आहे. एका बापाची कहाणी जो मुलाच्या प्रेमासाठी पुन्हा बॅट उचलतो. ही कहाणी आधी तेलुगूमध्ये आली, नानीच्या अभिनयाने तुफान हिट ठरली होती आणि मग हिंदीत आली. यावेळी शाहिद कपूरला खऱ्या क्रिकेटपटूप्रमाणे ट्रेनिंग घ्यावं लागलं. शूटिंग दरम्यान खांदा दुखावला, पण स्टंट डबल न वापरता सर्व सीन त्याने स्वतः केले. तर मित्रांनो, Cricket हा केवळ बावीस यार्डाचा खेळ नाही, तो आपल्या हृदयात घर करून बसलाय. लगानने त्याला बंडखोरी दिली, एटी थ्रीने अभिमान दिला, इक्बालने जिद्द दिली आणि जर्सीने त्याग शिकवला. तुम्हाला कोणता Cricket सिनेमा सर्वात जास्त प्रेरणादायी वाटतो? कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चित्रपट व क्रिकेटवरच्या प्रेमासाठी आपल्या Chandrakor Films या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी अशाच एका भन्नाट गोष्टीसोबत भेटू.